हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे गुरुवार आणि बघा आता ह्या झाडाला छान अशी फुलं आलेली आहेत. मोगऱ्याला सुद्धा आता फुलं लागत आहेत आणि ह्या मोगऱ्याचा वास अगदी छान असा येतो. गुलाबाला सुद्धा यावेळी भरपूर कळ्या आलेल्या आहेत. तर सकाळचं इथं आता घरातलं झाडून वगैरे झालेलं आहे. तर बाहेर थोडं पाणी मारलं की इथली कशी धूळ जरा जास्तच उडते आणि परत ही घरामध्येच येत असते. त्यामुळं वारं पण कसं ह्या दिवसात आता जरा जास्तच सुटतंय. तर दारात थोडंसं पाणी टाकलं की उन्हाळ्यामध्ये जरा शांत वाटतं. उन्हाळ्याच्या दिवसात एक सकाळचं 10-11 वाजेपर्यंत बाहेर छान वाटतं, पण तिथून पुढं एकदम ऊन एवढं कडक पडतं की असं एकदम भकास वाटायला चालू होतं. संध्याकाळी परत चांगलं वाटतं. तर गुलाबाला बघा भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत ह्यावेळी. आणि मोगऱ्याची फुलं आज स्वामींसाठी घेतली. आणि इथं ह्या गुलाबाला पण आलेले आहेत, पण हे फुल तोडलं मी, पण ह्यावरती पिवळं फुल स्वामींना घालावं म्हटलं, पण ह्यावरती ना एवढा मवा पडलाय बघा, हे गच्च भरले. धुवून बघितलं तरीसुद्धा ते नाही निघलं, म्हटल्यावर राहू दिलं. आणि ह्या मोगऱ्यांना, ह्या ज्या 32 पाकळी मोगरा असतो ह्याचा वास अगदी छान येतो. आणि घरात देवाला जरी फुलं घातली ना, अगदी घरात मोगरा सेंट आपण मारतो तसा सगळ्या घरात वास राहतो. तर आज गुरुवार आहे म्हटल्यानंतर मुलांना आज टिफिनसाठी मटकीची भाजी बनवलेली, तर त्यांचं आवरून दिलं. ती गेल्यानंतरच ही मग देवपूजा वगैरे सगळं घ्यायचं, झाडून घेतलं अगोदर. आणि इथं ह्याच्यात पाणी आणि गोमूत्र थोडंसं टाकून इथं हळदीचं लेपन लावून घेतलं. गुरुवारी एखाद्या सणासारखाच वाटतो, कारण आपण आपली देवपूजासुद्धा थोडीशी खास होते आणि उंबऱ्याचं पूजन वगैरे करतो, त्यामुळं छान वाटतं. आणि ज्या दिवशी आपल्या घरात मांसाहार नसतो बघा, गुरुवारी केला जात नाही आणि असं ज्या दिवशी नसेल त्यावेळीसुद्धा वातावरण फ्रेश वाटतं. आपले मनासारखी देवपूजा वगैरे आपली जी सेवा असते ती पण होते. तर हळदीचं लेपन केल्यानंतर रांगोळी काढून घेतली. आता आपल्याकडे गंगाजल नसेल तर मी काय करते, देवासमोर जे पाणी आपण ठेवतो ना तेच यूज करते. गंगाजल शक्यतो कधी आणत नाही, गोमूत्र मात्र टाकते. गोमूत्र आणि हळद असते. मग देवासमोर पाणी ठेवलेलं ते गंगाजल समानच होतं. तर मला देवासाठी एक छोटासा तांब्या आणायचा, त्यावरती झाकण असतं ते. आता मी पेला ठेवते, कारण स्टीलची भांडी देवाऱ्यात जास्त यूज करू नका म्हणतात, कारण त्यामध्ये लोखंड असतं आणि तांब्याचं फक्त ते पेला आहे, पण त्यावरती मग झाकायचं म्हटलं तर स्टीलचं येते, त्यामुळं मला एक तसं आणायचं वरती पण तांब्याचं झाकण असलेलं. मग ते पाणी आपण पिऊ शकतो. आता कसं हे उघडं राहतं, मग ते पाणी आपण पिऊ शकत नाही. तर आता नंतर कधी गेल्यानंतर तेवढं एक आणायचं आहे.
तर छान अशी रांगोळी काढून झाली. उंबऱ्याची पूजा केली की छान वाटतं, फ्रेश वाटतं अगदी दिवसभर घरात. पण आमच्याकडं वारं एवढं आहे ना, बाहेरची रांगोळी जास्त राहतच नाही, ती वाऱ्याने जरा पसरून जाते, कारण ह्या दिवसात आता वारं खूप सुटतंय. आता देवपूजा करून घेतली आणि आता आधीची आपली नेहमीची जी देवपूजा आहे ती केली आणि स्वामींना गुरुवारचा अभिषेक घालते मी. शक्यता सुतक वगैरे असेल तर राहतं, किंवा एखाद्या गुरुवारी काही असेल नाही जमलं तरी पण राहतं. असा काय अट्टाहास नसतो घातलंच पाहिजे, पण ज्या दिवशी वेळ मला भेटेल त्या दिवशी नक्की करते, कारण थोडं छान वाटतं आपल्याला त्या दिवशी जरा. असं काय नाही फक्त हेच केलं पाहिजे तेच केलं पाहिजे असा माझा काय अट्टाहास नसतो. आपल्या टायमिंगनुसार आपल्याला जसं जमल तसं, आणि मला आवडतं म्हणून मी ती करते, किंवा कोणतीही अंधश्रद्धा म्हणून मी सेवा करत नाही. श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी. तर हे अगोदर मी हे केलं, साध्या पाण्याचा अभिषेक केला, नंतर मध आणि थोडीशी साखर टाकली आणि हे अभिषेक वगैरे आपण करत असतो त्यावेळी मग श्री स्वामी समर्थ ह्याचं नामस्मरण सतत चालू ठेवायचं. गुरुवारच्या दिवशी ना शक्यतो आपलं जास्त सेवा होते किंवा जास्त नामस्मरण वगैरे जास्त होतं रोजच्यापेक्षा, कारण स्वामींची सेवा करत असल्यामुळे आपल्याला गुरुवार एखाद्या सणासारखा असा खास वाटतो. हळदीच्या पाण्यानं पण मग अभिषेक करते शेवटी आणि नेहमीच्या परत स्वच्छ पाण्याने एकदा पुसून छान अशी मूर्ती कोरडी करून घेतली. आणि हे चंदन आहे ते स्वामींसाठी मी यूज करते. तर अशी आहे आजची ही देवपूजा. ज्यावेळी आपण अभिषेक हे घालतो ना त्यावेळी अगदी छान प्रसन्न वाटतं. आणि ही दुसरी फुलं आहेत त्याला एवढा वास नाही, तर ह्या मोगऱ्याच्या फुलाला अगदी छान असा वास येतो. तर आता देवपूजा झालेली आणि आता मग परत माझे बाकीचे सगळे कामावरून झाल्यानंतर मग मी वाचून घेणार आहे. आता वाचायचं म्हटलं तर कसं आता सगळ्यांचं डबं जेवणं वगैरे अगोदर द्यावं लागतं आपल्याला, आणि त्यांना ठेवून आपण वाचत बसलं तर ते पण बरोबर नाही. त्यापेक्षा सगळ्यांचं झाल्यानंतर मग आपण वाचायचं, कारण भक्ती करायची झाली तर त्याला कोणतंही वेळेचं बंधन नसतं. तुम्ही मनापासून करता हेच महत्त्वाचं असतं. आणि ह्या अगोदर ना हे स्वामी समर्थांचं म्हणजे स्वामी चरित्र सारामृत आहे ते हे मी वाचत होते ज्यावेळी की मला यातलं काहीच माहीत नव्हतं. पण आता इथं आटपाडीत पण हे आहे, म्हणजे स्वामींचं केंद्र असेल ज्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी मग त्यांनी सांगितलं की ते वाचायचं नाही, तर हे जे दिंडोरी प्रणितचं पुस्तक येतं ना हे वाचायला त्यांनी नंतर मी तिथून हे घेतलेलं आहे. नाहीतर मी 1-2 वर्ष झालं हेच वाचत होते, जे की अक्कलकोटला गेल्यानंतर तिथून मी घेतलेलं होतं. पण आता मी ते ठेवलेलं आहे आणि हे वाचायला घेतलं आहे. तर आपण जी सेवा करतो त्यांनी हेच वाचायचं असतं असं त्यांनी सांगितलं.
पण जोपर्यंत मला माहीत नव्हतं तोपर्यंत मी वाचलं ते, पण आता मग हे कंटिन्यू वाचते. तर रोजचं 3 अध्याय म्हणजे आपलं वर्तमान काळ, भविष्यकाळ आणि भूतकाळ असं सांगितलं जातं. तर हे दिंडोरी प्रणीतचं पुस्तक आहे, ह्याचं रोजचं 3 अध्याय, मग आपलं 7 दिवसात एक पारायण पूर्ण होतं. आणि कोणतीही सेवा करायची झाली तर ना आपल्याला हे पण दिंडोरी प्रणीतचंच आहे, नित्यसेवा स्त्रोत व मंत्र म्हणून येतं. तर हे पण वाचावं, म्हणजे आपण स्वामींची सेवा करतोय तर त्या अगोदर आपल्याला हे वाचायचं आहे, स्वामी स्तवन म्हणून आहे. तर हे अगोदर वाचायचं आणि नंतर जे काही आहे ते आपण ते 3 अध्याय वाचून घ्यायचे. तर कोणतीही सेवा सुरू करण्याच्या अगोदर हे एक वेळा वाचायचं असतं. म्हणजे आपण कसं ह्यामध्ये तेच दिलेलं आहे की कसं बोलावं वागावं, म्हणजे आपण वाचतो म्हणजे ते आपल्या थोडंसं बोलण्यातनं वागण्यातनं पण ते दिसून आलं पाहिजे. आणि एक माळी जप असतो तो करते. आता 3 माळी जप करतात, 11 माळी करतात, पण मनातल्या मनात ते कंटिन्यू राहतं, पण माळ घेऊन फक्त मी एक माळ करते. आणि हे जे आहे ते दुर्गा सप्तशतीचं हे मंगळवारी आणि शुक्रवारी केलं जातं आपल्या कुळस्वामीची सेवा, कारण आपला कुळस्वामी आहे त्याची सेवा केल्याशिवाय म्हणजे आपण दुसरी कोणती सेवा करू शकत नाही. कोणत्याही कार्याची सुरुवात अगोदर कुलदेवीपासून होते किंवा कुळस्वामीपासून होते. तर हे पण आहे, तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पाठ करायचं असतील तर कुलदेवीची सेवा कशी करायची वगैरे ह्यात पण आहेत बरंच, आणि अनुक्रमणिकेमध्ये त्यांनी दिलेलं असतं, त्यानुसार हे वाचू शकतो आपण. मंगळवारी शुक्रवारी ही कुलदेवीची सेवा केली जाते आणि जे दुर्गा सप्तशतीचे पाठ करतात त्याचा अध्याय पण ते ह्यात मग आहेत, हे करू शकतो आपण. तर ह्यात दिलेलं आहे तसं काही एकदा ह्यात पडलं की हळूहळू माहिती होत जातं, ज्यावेळी माहीत नसतं तर मला पण अगोदर नव्हतं, पण ज्यावेळी जसं माहीत आहे तसं, आणि काय नाही आलं तरी आपण स्वामींची आठवण करणं हे सुद्धा भरपूर आहे. हे एवढं जर तुम्हाला नाही काय जमलं तर नित्यसेवेमध्ये मी हे एवढं करते.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारची पूजा, रांगोळी, देवपूजा सगळी कामं आवरल्यानंतर मी हे जे आहे हे वाचायला घेते. सगळी कामं झाल्यानंतर आपल्या टायमिंगनुसार. आता आपण जर एका दिवसाचं वगैरे पारायण करत असेल किंवा 21 दिवसाचं वगैरे असं एखादा संकल्प करून जर आपण पारायण लावलं तर मात्र त्याच टायमिंगमध्ये आपल्याला वाचावं लागतं. पण जर आपली रोजची नित्यसेवा आहे ते आपण जर सकाळचा वेळ नाही मिळाला तरी आपल्याला जे टायमिंग भेटेल त्यामध्ये आपण ही सेवा करू शकता. कारण सेवा न करण्यापेक्षा मग ते आपल्याला ज्यावेळी वेळ भेटेल त्यावेळी केलेली केव्हाही चांगली. तर रोजचं हे 3 अध्याय आहेत, ते 3 अध्याय वाचते, एक माळी जप आणि ही नित्यसेवा एवढं करते आणि तारक मंत्र एक वेळा. तर सकाळ, दुपार, संध्याकाळ ज्यावेळी मला वेळ भेटेल त्यावेळी मी ही सेवा करते. गुरुवारची मात्र नित्यनेमाने सकाळी होते. गुरुवारचा दिवस असतो तो जरा थोडा माझ्यासाठी मला तो खास वाटतो, तर त्या दिवशी 12च्या आतपर्यंत तरी माझी सेवा होती. तर आत्ता 11:30 झालेले आहेत.
11:30पर्यंत माझं हे सगळं वाचून झालेलं आहे आणि कामंसुद्धा घरातली आवरलेली आहेत.
आणि आज जेवणामध्ये वांग्याची भाजी केलेली होती आणि मुलांच्या डब्यासाठी मटकी सुकी बनवलेली. ती जास्तच बनवते, मग ती परत आपल्याला पण होते. तर तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता छान फुलल्यानंतर यामध्ये एक छोटा टोमॅटो होता तो कट करून टाकला आणि मीठ टाकलं थोडं, टोमॅटो म्हणजे मऊ होईपर्यंत. आता वांग्याला प्रत्येक वेळी टोमॅटो कधी घालते कधी नाही. थोडंसं ताट ठेवून मग झाकून घेतलं की टोमॅटो लगेचच मऊ होतो. मग इथं जिरं, खोबरं, लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण केलेलं ते टाकलं आणि कट करून घेतलेली. आता मसाला यामध्ये जास्त मसाला काय नाही, आता बाकी ह्याच्या खोबऱ्याबरोबर पण जिरं वगैरे बारीक केलं तर नुसतं हळद आणि आपलं घरगुती जे काळं तिखट असतं ते 2 चमचे टाकलेलं. आपलं घरचं तिखट जर साठवणीतलं चांगलं असेल तर मग वरचे जास्त मसाले वांग्या ह्याला आपल्याला भाजीला जास्त घालायला गरज पडत नाही, त्यामुळे तिखट बनवतानाच ते एकदाच चांगलं बनवायचं. आणि इथं मग कट करून घेतलेली वांगी घातली. तर ही बिना काट्याची जी सांगोला वांगं असतं ना ते वांगं, हे पण वांगं चवीला छान लागतं. जे की देशी काट्याचे वांगे असतात बघा, ह्याला काटा नाहीत तरीसुद्धा हे पण चवीला लागतं. आता पाहिजे तेवढं पाणी टाकलं, थोडंसं गरम पाणीच टाकलं इथं मी, कोमट होतं ते. आणि शेंगदाण्याचं कूट वरून 1-2 चमचे टाकलं आणि छान अशी ही भाजी शिजू दिली बारीक गॅसवरती. तर ही वांग्याची भाजी पण तयार झालेली आहे. आणि मग जेवायला आज हे मोड आलेलं नेहमीच असतं घरात कायम, असं मी हे एवढं पातेलं भरून ठेवते, मग एक 4-5 दिवस जातं, नंतर ते संपलं की परत दुसरं करते, काकडी गाजर असं. आणि आज मटकी, जवसाची चटणी, जवसाची नाही कारळ्याची, आणि दही असं आहे आजचं जेवण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.